प्रश्न पहिला, सफरचंद खाल्ल्याने शरीरात कोणता घटक वाढतो? पर्याय आहे ए कोलेस्ट्रॉल, बी हिमोग्लोबिन, सी रक्तदाब, डी यकृत कार्य. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी हिमोग्लोबिन. प्रश्न दुसरा, कोणत्या आजारात गोड पदार्थाचे सेवन टाळणे गरजेचे असते? पर्याय आहे ए ॲसिडिटी, बी उच्च रक्तदाब, सी खोकला, डी मधुमेह. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी मधुमेह. प्रश्न तिसरा, दुधी भोपळ्याचा रस नियमित घेतल्यास कोणता आजार नियंत्रणात राहतो? पर्याय आहे ए ताप, बी मधुमेह, सी उच्च रक्तदाब, डी कावीळ. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी उच्च रक्तदाब. प्रश्न चौथा, रात्रीचा उरलेला भात खाल्ल्याने कोणता त्रास कमी होतो? पर्याय आहे ए अपचन, बी ताप, सी मूळव्याध, डी बद्धकोष्ठता. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी बद्धकोष्ठता. प्रश्न पाचवा, उपाशी पोटी कोणते फळ खाल्ल्यास पचनास अडथळा निर्माण होऊ शकतो? पर्याय आहे ए सफरचंद, बी संत्र, सी आवळा, डी केळी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी आवळा. असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. प्रश्न सहावा, कोणत्या आजारात बटाट्याचे सेवन मर्यादित करावे लागते? पर्याय आहे ए सर्दी, बी मधुमेह, सी ताप, डी खोकला. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी मधुमेह. प्रश्न सातवा, जगात असे कोणते राष्ट्र आहे जिथे सार्वजनिक धावणे बेकायदेशीर आहे? पर्याय आहे ए उत्तर कोरिया, B Bangladesh, C Burundi, D Iran. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी बुरुंडी. प्रश्न आठवा, बिर्याणी हा भारतातील कोणत्या राज्यातील प्रसिद्ध पदार्थ आहे? पर्याय आहे A Maharashtra, B Uttar Pradesh, C Goa, D Himachal Pradesh.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी उत्तर प्रदेश. प्रश्न नववा, माणूस मूत्रपिंडाशिवाय साधारण किती दिवस जिवंत राहू शकतो? पर्याय आहे ए पाच दिवस, बी पंधरा दिवस, सी पंचवीस दिवस, डी दहा दिवस. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी पंधरा दिवस. प्रश्न दहावा, मीठ टाकलेले कोमट पाणी प्यायल्याने कोणता त्रास दूर होतो? पर्याय आहे ए सर्दी, बी अपचन, सी मूळव्याध, डी ताप. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी मूळव्याध. प्रश्न अकरावा, मसाल्यांची राणी म्हणून ओळखला जाणारा मसाला कोणता आहे? पर्याय आहे ए वेलदोडा, बी लवंग, सी मिरी, डी दालचिनी. तर याचे उत्तर कमेंटमध्ये लिहा व असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.